हाय गाईज, तर आज आपण म्हणजेच मी आज पोहे बनवत आहे. तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते चॅनेलवर चॅनेलच्या व्हिडिओच्या प्ले व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुम्ही कमेंट करा. तुम्हीसुद्धा अशी खमंग रेसिपी करून खाऊ शकतात. तर पहा, इथे मी तेल टाकलेलं आहे. त्याआधी तुम्ही चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहत राहा शेवटपर्यंत. तर पोहे बनवण्यासाठी आपण इथे पोहे भिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत, मिरची घेतलेली आहे चिरून हिरवी, आणि इथे आपण थोडेसे जिरे घेतलेले आहेत आणि आपण इथे चवीपुरतं मीठ हे घालणार आहोत. तर सगळ्यात आधी मला या तेलामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे, त्यानंतर कढीपत्ताची पाने, हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. त्यानंतर टोमॅटो घालून घ्या, तर शेंगदाणे घालून घ्या. त्याच्यानंतर टोमॅटो घालून घ्या, त्याला व्यवस्थित परतून घ्या. वाव, किती मस्त दिसत आहे, किती मस्त दिसत आहे. पहा, तुम्ही सुद्धा एकदा घरी पोहे नक्की करून खा. त्यानंतर यात थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ घालून हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण भिजवून घेतलेले पोहे यामध्ये ॲड करा. खूप दिवस झाले आपल्या चॅनेलवरती एकसुद्धा व्हिडिओ बनलेला नव्हता, तर त्याच्यासाठी टाईम भेटलेला नव्हता. तर आज थोडासा टाईम भेटला, त्याच्यामुळे आज काहीतरी खमंग खावासं वाटलं, त्यामुळे मी पोहे बनवत आहे. तर अशा पद्धतीने झटपट होणारे पोहे तुम्हीसुद्धा करून खायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. दुसरं एक चॅनेल आहे, ते आपलं एज्युकेशन चॅनेल आहे, भावना जाधव क्लासेस. त्या चॅनेलला सुद्धा सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर आपले पोहे हे तयार झालेले आहेत. अगदी फक्त तीन मिनिटात हे पोहे तयार होतात. तर सुरुवातीपासून ही रेसिपी पहा आणि तुम्ही सुद्धा करा.
तुम्ही नाश्त्यासाठी किंवा तुमची छोटीशी भूक भागवण्यासाठी हा नाश्ता करून खाऊ शकता. याच्यावर झाकण ठेवून दोन मिनिट वाफ येऊ द्या. तर पहा, आपले मस्त गरमागरम पोहे तयार रेडी झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की घरी करून पहा. कशी झाली आहे रेसिपी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.